Doctor Nagesh Pattan Shetty म्हणजे दुसरे देवदूतच आणि सेवासदन हॉस्पिटल म्हणजे देवघर, जिकडे मरणाच्या दारातून माणूस सुखरूप घरी पोचतो. काल रविवार गिजवणे येथे बांधकाम कामगाराचा दुसऱ्या मजल्यावरून पडून बॉडीच्या खालील भागातून बारा इंच जाडीचा व तीन फूट लांबीचा रॉड छातीपर्यंत घुसला होता. पेशंट जवळपास मृत्यूच्या दारात उभा होता, पण डॉक्टर पट्टणशेट्टी व त्यांच्या सहकार्यांनी यशस्वी शस्त्रक्रिया करत त्याला सुखरूप दुसरे जीवनदान दिले. याच अनुषंगाने रुग्णाच्या नातेवाईकांनी Kolhapur Live सोबत संवाद साधून अधिक माहिती दिली.
नमस्कार, सध्या आपण आहोत डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी यांच्या सेवासदन हॉस्पिटलमध्ये. काल डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी यांनी अ, अतिशय बिकट अशी शस्त्रक्रिया पार पाडलेली आहे. अ, एखाद्या रुग्णाला नवीन जीवनदान त्यांनी दिलेलं आहे. अ, नेमकं काय घडलेलं, आपल्यासोबत काही त्या रुग्णांचे नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत आपल्यासोबत. अ, काय सांगाल सर, नेमकी काय काल घटना घडलेली आणि पट्टणशेट्टी सरांनी कशा प्रकारे शस्त्रक्रिया घेतली?
रविवारी हा प्रकार घडला त्यावेळी नेहमीप्रमाणे सुट्टीचा दिवस असल्यामुळे महादेव म्हणजे जो पेशंट आहे तो महादेव आणि त्याचे सहकारी मित्र साईदाबा या ठिकाणी त्याच्या बॅकसाईडला असलेल्या आपल्या साईटवरती गेले होते.
हं.
कारण सकाळी सात ते दोन हा काम करण्याचा त्यांचा बेत होता आणि ते काम करत असताना एक पाच फुटाच्या अंतरावरती, दोन मजली काम आहे, पाच फुटाच्या अंतरावरती त्यांनी पायाड घालायचं काम सुरुवात केलं होतं कामगारांना चालना देण्यासाठी.
हं, हं, हं. हां.
ते काम करत असताना पायामध्ये जे लाकूड त्यांनी पायाडसाठी वापरलेलं होतं ते थोडं कमजोर होतं, ते त्यांच्या लक्षात नाही आलं.
हं.
नेहमीप्रमाणे त्यांनी बांधून काम का वरचा मजल्याचं बांधण्यासाठी हे दोघं पण सहकारी मित्राला घेऊन त्यांनी पायावरती चढले. पायावरती चढले असता ते लाकूड पायातलं जे होतं ते कमजोर होतं, ते कट झाल्यामुळे हा एक साईडला पडला आणि महादेव म्हणणारा जो पेशंट आहे तो सरळ खाली जो कॉलमचा बार होता त्या बारामध्येच तो सरळ पडला.
हां. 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 हां.
त्यामुळे लघवीद्वारे तो जो रॉड आहे तो छातीपर्यंत त्याच्या आतमध्ये गेला.
हं. हां, हां, हां.
त्यानंतर लगेच या सहकारी मित्राने त्याच्या ओरडून तिथे लोकांना जमाव केलं आणि तिथे जमा होऊन ते ग्राइंडरने बार खालून कापून त्याला बारसहित इथं हॉस्पिटलला आणले.
हां. हां, हां.
आणि ती परिस्थिती बघता आम्ही सर्वजण घाबरून गेलो होतो.
हां.
आम्हाला असं वाटलं होतं की आम्ही पेशंटची आशा सोडून दिली होती, पण ते म्हणतात ना की डॉक्टर हे देवाचं दुसरं रूप आहे.
हां, हां, हां.
आणि खरोखरच हॉस्पिटलला आल्यानंतर मी डॉक्टर लोकांचे आभार मानू इच्छितो की हॉस्पिटलला आल्यानंतर आमचा जो पेशंट होता त्याच्या जो घुसलेला जो रॉड होता तो रॉड त्यांनी अत्यंत म्हणजे आमच्या पेशंटला कोणत्याही प्रकारची दुखापत न करता त्यांनी तो त्याच्या अंतर्बाह्यामध्ये जो रॉड घुसला होता तो रॉड त्यांनी काढून आमच्या पेशंटला एक नवजीवन म्हणजे एक नवा जन्म दिलेला आहे.
हं. हां.
त्यामुळे मी ह्या हॉस्पिटलचा आणि डॉक्टर लोकांचे मी अगदी मनापासून आभार मानतो की त्यांनी आमचा जो पेशंट आहे त्याला नवजीवन दिलेलं आहे. त्यामुळे मी डॉक्टर असो किंवा हे पूर्ण स्टाफ असो किंवा हॉस्पिटल असो, या सर्व स्टाफचे मी मनापासून आभार मानतो.
तरी आपण पाहू शकता, डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी यांनी अतिशय बिकट अशी ही शस्त्रक्रिया अतिशय सोप्या पद्धतीने पार पडलेली आहे. अ, रुग्णाचा जो रॉड आहे तो रॉड अ, खालच्या भा अ, भागातून जवळपास छातीपर्यंत गेलेला होता आणि त्या रुग्णाला एक पुनर्जन्मच भेटला आहे डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी यांच्यामुळे. आणि त्यांचे सहकारी मित्र आणि तसेच त्यांचे नातेवाईक यांनी डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी यांच्या या शस्त्रक्रियेबद्दल आभार मानताना दिसलेले आहेत. गिजन येथे काल महादेव या बांधकाम काम कामगाराचा अपघात अ, झाला व त्याच्यावर जी शस्त्रक्रिया पार पडली ते स्वतः डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी आपल्यासोबत आहेत. त्यांच्या नातेवाईकांनी नुकतेच म्हटले होते, डॉक्टर म्हणजे एक देवाचं दुसरं रूप आहे. डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी आपल्यासोबत आहेत. पट्टणशेट्टी सर, काय सांगाल एकंदरीत कालच्या ह्या शस्त्रक्रियेबाबत, की अतिशय बिकट ही शस्त्रक्रिया होती?
काल संध्याकाळी पाच वाजता महादेव चौगले, गिजवण्याचे हे गवंडी कामगार, महादेव कुंभार हे गिजवण्याचे गवंडी कामगार हे काम करत असताना त्या त्या स्थळी अपघात झाला आणि त्यांच्या शरीरामध्ये थ्रू अँड थ्रू हे लघवीच्या जागेपासून ते पूर्ण छातीपर्यंत एक रॉड, हा बारा एम एमचा रॉड घुसला आणि अत्यंत सिरियस कंडिशनमध्ये त्या पेशंटला इथं घेऊन आले आणि doctor Dang sir, doctor B R Patil sir, भूलतज्ञ यांच्या सहकार्याने आम्ही ताबडतोब त्यांना शस्त्रक्रियेसाठी घेतलं आणि शिताफीनं एकदम स्किलफुली हा रॉड त्यांच्या शरीराला कुठल्याही प्रकारचा इजा न होऊ देता हे काढला आणि पेशंटला खरोखरच जीवदान मिळालेलं आहे, त्याचा पुनर्जन्म झालेला आहे असं आम्हाला वाटतं. आणि ह्या भागातील सगळ्या जनतेला पट्टणशेट्टी हॉस्पिटल, सेवा सदन हॉस्पिटल हे नाव सुपरिचित आहे. गेली तीस वर्ष आम्ही इथं प्रॅक्टिस करत आहोत आणि इमर्जन्सी सेवेसाठी डॉक्टर धीरज डांग आणि सर्जिकल सेवेसाठी मी स्वतः आणि आमचे मिसेस डॉक्टर राजश्री पट्टणशेट्टी या बालरोगतज्ञ म्हणून इथं चोवीस तास कार्यरत असतात, याची जाणीव सगळ्या भागातील लोकांना आहे. आणि ही सुविधा इथं दिली जाते आणि इथं एक सुसज्ज I C you backup असल्यामुळं डॉक्टर धीरज डांग यांच्या नेतृत्वाखाली हे I C U चालतं. त्यामुळं अशा सिरियस केसेस करायला आम्हाला धाडस मिळतं आणि त्या आम्ही यशस्वीरित्या आजपर्यंत केलेल्या आहोत.
आपण पाहू शकता, अ, नुकतं डॉक्टर पट्टणशेट्टी यांनी ह्या शस्त्रक्रियेबाबत माहिती दिली आहे आणि माझ्या हातात तो रॉड आहे. जवळजवळ बारा एम एमचा रॉड आहे आणि तीन फूट अ, लांबीचा हा रॉड आहे. हा रॉड अ, रुग्णाच्या अ, छातीपर्यंत आत घुसलेला होता आणि हा हा रॉड आता यशस्वीरित्या डॉक्टर प- पट्टणशेट्टी यांनी अ, बाहेर काढून त्याच्यावर शस्त्रक्रिया अ, यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. निकिता पवारसह अभिजित मांगले, गडहिंग्लज.